नमस्कार मंडळी, स्वागत आहे सकाळ सकाळी थेट विरारमधून. मित्रांनो, कालचा दिवस मस्त गेला आणि झोप पण पूर्ण झाली नाही. दोन वाजेपर्यंत अगदी जागे होतो. खूप मजा मस्ती आली. भाऊबीजचा दिवस होता, सगळेजण एकत्र होते. आणि आज चाललो आहे जीवदानी आईच्या दर्शनाला. विरारला आलो आणि जीवदानीला नाही गेलो असं कधी होत नाही, पण आज वर्षानंतर जाणार आहे. भरपूर दिवस गेलो नव्हतो जीवदानीला. आणि माझ्यासोबत आपला मित्र आहे ताईन काजू काजू नाही बदाम दिला मला. बोलतो थोडी तरी अक्कल येईल बदाम खाऊन तुला. तशी कमीच आहे, बघूया आता बदाम खाल्ल्यावर येते की नाही. जास्त कमी आहे. खारी आली होती बा, खारी. सकाळचं मस्त वातावरण आहे. गावात आणि इकडं फरक बरंच आहे. गावात सकाळी वातावरण एकदम पक्ष्यांच्या किलबिलाट होतं. जास्त बोलत नाही, स्टेशनला जातो, थांबला आहे, त्याला भेटतो आणि रिक्षा पकडतो आणि डायरेक्ट जीवदानी आईच्या दर्शनाला. चला. काय बोलतोय? मस्त.
ए तरी तिथं होतास की तू?
हा, मग इकडून आलो.
अरे मी तिथं समोर बसलेलो, आता मला टी शर्ट वाटला ना.
याला इथं इथे कावला उडाला, तिथे माणसं चालतं इथे, काय सांगतोस ते सांगतोस नाही.
आयुष्य सुंदर आहे रे तुझं, सुंदर आहे, फक्त व्लॉग करता आला पाहिजे.
आयुष्य खूप सुंदर आहे. अजून रिक्षामध्ये बसलोय, आता रिक्षा भरेल तेव्हा. तशी जीवदानीला जाणारी रिक्षा आहे ना, पटकन पटकन भरते. आणि आज सोबत बावडे आहे. मुलगा सगळे
एक जन आगे आ जाओ भाई, एक जन आगे आ जाओ, एक जन आगे आ जाओ.
हा
अरे इधर आओ.
काय झालं? मी नाही जाणार पुढे. आमच्याकडे तर आम्ही पुढे नाही जाणार बाजवायला.
चला जीवदानी.
उद्याची रिक्षा लगेच भरते. आणि इथून शेअरिंग वीस वीस रुपये आहे, परवडते शेअरिंग जायचं.
आणि आपण जर ओरडून सांगितलं तर पंधरा रुपये होतं. चला जीवदानी, जीवदानी.
आपण स्वतःच हे करायचं.
पाच रुपये मार्केटिंगचे, पाच रुपये कमी होतात.
रिक्षा बघ किती.
माईक आणलं की माईक
अरे गावी आहे माईक.
माईक शिवाय मजा नाही रे.
आणलंच आहे ना?
हो राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
हा मी देतो.
चला आलोय आता, चाललोय वरती.
सिरियसच लावते.
इकडे आला होतास ना पहिला?
हॅलो बा, बायको बरोबर दोनदा आलेलो.
हां, आता आता
आता पोरं बिरं झाल्यानंतर आता पहिल्यांदाच येतो, पहिल्यांदाच येतो.
आता येत नाही ना? जायला जोड्या जोड्या जोड्यानं आला होतास ना पहिला?
पहिलं जोड्याने आलेलो, तिला उचलून वरती नेलं होतं.
गर्दी गर्दी असणार. रोपवे पण आहे, पण आपल्याला चालत चालत जायचं आहे कारण <laughs>
हा हा कारण का आपल्याकडे पैसे नाही. मोठेपणा नाही सांगत,
खरं का आम्ही खरं सांगतो, खरं आहे सर.
नाही खरं सांगतो आम्ही.
समोर मंदिर.
म्हणजे आम्हाला रोपवेमध्ये आवडत नाही मुळात, म्हणजे चालायला आवडतं आम्हाला.
हां, समोर बघा जीवदानी मातेचं मंदिर आहे. इथून दिसणार नाही, गोपुरातून जरा छोटं दिसत असेल. हा व्हिडिओ गोपुरातून काढतो. बरेचसे पब्लिक जात आहे. नाही पण जातो आम्ही, जोड्यान जातो आहे.
जोड्या पहिल्यांदा
<laughs> पहिल्यांदाच जोड्यान.
आमच्या नशिबात हा जोडा फिक्स आहे.
हा तिसरी भेट आहे ना? तिसरी तिसरी भेट आहे ना? हां, दोन वेळा गावी.
आमच्या नशिबात नाही
आता बघ आम्ही काय बोललो, एकदा भेटतो तर परत <laughs> परत भेटणार आणि परत परत भेटलो आम्ही.
बरोबर नाही. आणि आमच्या ह्या नशिबात हा जोडा फिक्स आहे.
हां, फिक्स आता.
हा, आम्ही जोड्या जोड्याने जातो.
<laughs> जेवतो इथं चप्पलचं स्टँड आहे या साईडला, अगोदर त्या साईडला होता समोर. ते चप्पलचं स्टँड आहे. चप्पल ठेवायचं कुपन घ्यायचं.
कोणावर नंबर लागलाय?
चप्पल ठेवल्यानंतर असं टोकन भेटेल तुम्हाला. गर्दी वगैरे द्यायला बऱ्याचशा जणांची चप्पल आहे, गर्दी आहे त्याच्यामुळं त्यांना समजत नाही आता.
याच्या ओळखीवरती पहिला नंबर लागला आमचा.
हा
तुझ्या ओळखीवरती पहिला नंबर लागला.
<laughs> आमचा डायरेक्ट पहिला नंबर लागला. चला जीवदानी माते की जय. चला आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. आणि ह्या मला वाटतं बाराशे ते तेराशे पायऱ्या आहे. आणि ज्यांचे ज्यांचे नवस असतं ना काय काय जणांचे, ते कापूर किंवा अबिल असं लावत जातात वरपर्यंत. गर्दी आहेच. आता पुढे पुढे गेल्यावरती घामटा निघेल होता आमचा. आता आम्ही जरा असं टवटवीत दिसतो आहे ना, वर <laughs> वरती गेल्यावरती बघा काय होतं.
थोड्या वेळानं बघा जलवा जलवा, नंतर आम्हाला कळवा.
हां, हे बघा काय काय जणांचे नवस आहे ना, असे कापूर लावत चाललेत. एवढ्या सर्व कावा ह्याच्यावरती कापूर ठेवत जाणार वरती ते. रड रडतोय की काय वाटत नाही, पाय <laughs> बेकार काम आहे.
थोडा पण घाम नाही आलाय. तोंडावर पाणी मारलं तुम्हाला वाटत असेल घाम आहे की.
हो का, इथंच तापलेलं आहे आम्ही.
चला पावणे दहा झालेत आणि थोडंच राहिलं आहे. तरी आलो, आठशे पायऱ्या काहीतरी पार केल्यात आम्ही. आता इथे काय काउंटिंग नाही आहे, वरती जाऊन दाखवतो आता. थोडंच राहिलं आहे आता. उन्हाच्या अगोदर जातो, नंतर मग ऊन झालं तर आधीच भजलेला आहे. चले ए चल. कचरा बघा किती केलेला आहे. असे भाविक येतात ना, इकडंच कचरा करून जातात. बराचसा कचरा असाच केलेला आहे. चला शेवटची स्टेप सुरू झाले आता. ओटी घ्यायला सगळेजण होते. लाईट नाही आहे कारण काल काहीतरी शॉर्ट सर्किट झाला खाली. बघा शेवटची स्टेप आहे आता. आलो आम्ही मंदिरात आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. दुकान आहेत साडी वगैरे. बघा यांची यांचे नवच असत नाही बघा काय काय जणांच्या. या ताईंचा पण काहीतरी नवस आहे.
बघा कुठल्या पाहिजे आणून घ्या.
कचरा भरपूर केला आहे इकडे. वरती जायचं म्हणजे सगळ्यांना सांगितलं कचरा करू नका, प्लॅस्टिक बंदी, तरी पण सगळ्यांनी टाकून ठेवला नाही. चला आता आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर इथूनच टाटा बाय बाय. चला आप आतमध्ये कॅमेरा बंदी आहे, त्याच्यामुळे आपण कॅमेरा नाही घेऊन जात. वरती पोचलो आहे आणि वरती आहे ना कॅमेरा अलाउड नाही आतमध्ये, त्याच्यामुळे आता पायऱ्या सांगू तरी तेराशे पायऱ्या झाल्या आमच्या शेवटपर्यंत.
घाम बघा काय निघालाय आता, पूर्ण घामटा निघालाय. <laughs> हा थोडं पण दमलेलं नाही, पण आम्ही कायच नाही, अजिबात नाही.
थोडा पण जमलेलं नाही,
नाही काय वाटलंच नाही, <laughs> काय वाटलंच नाही.
अजिबात नाही. पाणी मारलं म्हणून घाम वाटत असेल.
आणि गर्दी असते ना तेव्हा बघा, गर्दी असते तेव्हा हे सगळं भरलेलं असतं लाईनीतून. थोडं लिहिलंच आहे फोटो निकालना मना है भाई, त्याच्यामुळे आपण बघूया. इकडं भरलेलं असतं सगळं, तेवढी गर्दी नाही आता. बाराशे पन्नास नंतर म्हणजे तेराशे पायऱ्या आहेत एकूण. बाराशे पन्नास नंतर या पन्नास पायऱ्या झाल्या असतील. चला मोबाईल ठेवूया. व्यवस्थित दर्शन वगैरे झालं, मस्त दर्शन झालं. आणि आता वरती आलो आहे, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आणि जे जे मोबाईल काढत होते त्यांना अडक्या होते, बंदी आहे मोबाईल म्हणजे आतमध्ये शूट करायला. भावडे आहे आणि गर्दी बघा किती आहे वरती, बरीचशी गर्दी आहे. इकडे पण आहे आणि मागे पण आहे. वरती बघा किती गर्दी आहे, यात्राच भरल्या वरती. इकडे एक दोन मंदिर आहे अजून. इकडे भारुंडा माऊलीचं मंदिर आहे छोटं. इकडचं पक्षी पिक्षी सगळं गेलं वाटतं उडून, सगळं ओपन करून टाकलं नाही. पक्षी होते बरंच. रेटवत आहे लाडू, रेटवत आहे बारका. हा इथून बघा सगळा डॅम वगैरे दिसतो. बरोबर दहा वाजले आता. वरती आलो, समोरचा नजारा बघा, पूर्ण बिल्डिंग. ते एक छोटं मंदिर आहे, पूर्ण गरम झालं.
हा हा समोर बघा, त्या साईडला डॅम आहे तिकडं आणि इथं ग्राउंड आहे. त्याच्यात आम्ही कुठं राहतो तर दिसत नाही. एकदम भारी नजारा झाला. पैसे देतोस आहे का मला?
दोन हवे.
एक रुपया.
मी मोठा आहे दोन.
<laughs> चला पैसे चिपकवायला जातो आम्ही आता. बघूया चिपकतात काय. हा, बरेचसे जण आलेत पैसे चिपकवायला. नशिबानच चिपकतात, पण बघूया.
जिथे पडे जाय सोजा ওখানে পড়ে যাবে কিন্তু, ঠিক আছে? পারবা নাকি দেখো, আটকাইতে এরা সব আটকাইছে দেখো, কোথায় আটকাবা দেখো।
ये बावड्या, बघूया आपल्यात काय आहे काय नशिबात. सगळ्यांचंच पडतात.
आपल्या नाही चिटकत. चल
बोलो जय माताजी का.
जय माता दी. जीवदानी माते की जय.
चिटिंग चिपकाना है.
नाही.
ठेव ठेव ठेव. तिथेच माझं चिपकून दाखवतो बघ तिथे.
हा हा, चिपकव.
हा नाही.
नाही. जीवदानी माता की जय. बघ, एक नंबर. नाही रे, चला पैसेच नाही चिपकत. बरेचसे जण आलेत पैसे चिपकवायला. नशीब है, नशीब है गांडू तो क्या करेगा पांडू.
काठमांडू काठमांडू.
गर्दी जाम आहे. अरे बाप,
ऐसा ना सबका है, ये भी भगवान का भी है.
इकडून बाहेर जायला मार्ग आहे. तर मंदिराच्या इथेच बघ किती कचरा किल्ल्यावरती, साफसफाई काहीच नाही. म्हणजे भाविक येतात ते इकडे टाकतच जातात. नाही ते रिअल आहे ते दाखवतो, त्यात काय एवढा. पाच पायरीकडे जाण्याचा मार्ग हे बघा, जिथं जाल तिथं कचरा कचरा कचरा. हे कळस आहे मंदिराचा. हा बघा मंदिराच्या कळसाजवळ आहे बरोबर. आता आम्ही
सब खड़े हो जाओ लाइन.
ऊन बघ काय झालंय ते. बावड्या फोटो काढ, फोटो काढ, एक काढ सिंगल सिंगल आपला. बरेच दिवसांनी येतात. हां तो तो तिकडे जाऊया. येशील काय?
किती गेलो तो मागे गेलो तो डॅमवरती विरारच्या कधी
हां येणार आहेस काय? तू का तिकडे डॅम आहे त्या साईडला. आता कळस आहे मंदिराचा बरोबर. का आणि मग उतरायला खाली उतरायला इकडून वरूनच रस्ता आहे, त्या साईडून नाही. ऊन झालाय. भावड्याला अजून जायचं आहे भाऊबीजीला. बघायला पण घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. गाडी चालवतोय तो. गर्दी वाढत चालली आता. जसं जसं खाली जातात तसं तसं पाय कापत जातात. आता वर खालून वाकून चल.
सीधा सीधा सीधा
<laughs> चला
तुझा सर्व कुठं
नको तसं नाही हो, लिंबू जवळ आठवणीत राहिलं तर. ती अशी ते हत्ती वाजवतात ते घ्यायला पाहिजे, नाही तर वाजवतात तसं.
काय पीपीटी टक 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 टक
ताशा ताशा.
ऑर्डर मारशील तू, तुझा काय भरोसा नाही.
या बाहेरून चल जाऊ.
शॉर्टकट मारतो आम्ही.
आयुष्यात नेहमी तू चुकीच्या वाटेने जातो
नाही, हे कसे इकडून चालायला जमल कारण आहे ना.
आपण वनवे हा वनवे आहे.
हां, इकडून फक्त
येण्या जाण्यासाठी हा जाण्या येण्यासाठी.
हा आपला वाहतुकीसाठी हा ठेवले एका साईडून. त्या साईडला गर्दी चालायला होत नाही, किती पब्लिक आहे. इकडे कचरा भाग इथे टाकलेला आहे तसं इकडेच आहे. तर आम्ही रिअल दाखवतो काय. काका ऑनलाईन आलात. झाड बघ, <laughs> वाढतं झाड बघ कसलं आहे. चला, घरी कधी जातोय, झोपतोय कधी असं झालंय. घरी कधी झालंय आणि झोपतोय कधी झालंय. काका हे आहेत.
मैं थोड़ा टाइम बाद आया.
चला मंडळी, थोडा वेळ खाली आलो आणि आराम करायला बसलो आम्ही, पाणी वगैरे प्यायला. आणि आता उतरायला परत सुरुवात झाली. खाली उतरता वेळ आहे ना, पाय कापतात. लवकरच खाली जाऊ आम्ही आता. आणि वाजलेत अकरा बरोबर. भावड्या पण नंतर जाणार आहे साईश तिकडं भाऊबीजला.
कालची राहिलेली भाऊ.
कालचे राहिलेले इथं या तुम्ही घ्या. पन्नास किती पाच सहा लावला नाही वाटे. <laughs> तर चला हळूहळू आता खाली उतरूया. प्रसाद घ्यायचा आपल्याला, प्रसादी टीका घ्यायचा आहे ना फक्त. आणि पिंजर आहे ना, इथूनच घेऊन जातो कधी आलो तर. जीवदानीवरून डब्या घेऊन जातो गावी, बरं पडतात ते. पिंजर पण चांगले आहे, लाल लाल. चला चला. काय
आमसल घे.
या गोळ्या
आमसल आमसल असं ते
नको नको, मी तर लेमनेटच्या गोळ्या घेऊन जाईल. लाईट नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे कालपासूनच लाईट नाही आहे. आता गर्दी बघा किती झाली, जायला पण गर्दी, यायला पण गर्दी, दोन्ही साईडून पब्लिक येते. पहिले लाया प्रसादी घेऊन जायचं. आपली चन्नी पाहिजे आहे का कोणाला? चला, पायऱ्या उतरून झाल्यात पूर्ण आपल्या. आता गर्दी वाढतच चालली आहे. चप्पल वगैरे भेटतात का आपल्या आधी?
हा गेट आहे. चला पण आपल्या चप्पल शोधूया. बावड्या कुठे गेला? चप्पल भेटू द्या द्या आमच्या. बावड्या भेटल्या? मगाशी कोपन हरवला होता कोणतरी.
मग भेटणार कशा मग?
नाही रे, मग भांडवल तिथं बघितलंच नाही काय. चला जीवदानी माते की जय. बावड्या शंभर रुपये टॅटो काढायचा आहे काय? हा काय <laughs> गोंदी गोंदना. इकडे खाली आलोय, खूप दुकान आहेत खाली.
पहिले असेल लोकात नाही का आहे लोक
इकडे दर दिवस यात्राच लागलेली असते. आपल्याला काय घ्यायचं आहे? काय घ्यायचं आपल्याला? डबे ना. चला रिटर्न जायला निघालोय, परतची रिक्षा पकडतोय. तर आलात की रिक्षा भेटेल तुम्हाला. स्टेशनला पण रिक्षा आहे, इकडे आला तर पण रिक्षा भेटेल.
दो जन आप लोग, दो जन है. हाँ हो गया रे, निकल रहा.
पाच पाच जण घ्यायचे शेटने. चाल गेर टाक. <laughs> तू चालवतोस आहे? चालवतोस आहे काय? राऊंड सांगू नाही आता चालवतोस आहे काय?
चालू ना पैसे
सांगू त्यांना.
बोल विचार विचार.
<laughs> चला चला, घरी जाऊन झोपायचं बरं आहे. आता चालवणार नाही जास्त, पाय पण दुखू लागले आता.
भाऊबीज आहे माझी, बघूया भाऊबीज करून झोपणार.
<laughs>
हा
मंडळी दुपारचे साडेचार वाजलेत आणि विरार नगरीत पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. हे बघा, माझ्याकडे पूर्ण गाव टाईपच आहे. ऊन पाऊस ऊन पाऊस आहे वाटतं. हे बघा, गावी पाऊस पडतो पडतो, इकडे पण पाऊस पडतो. हा पावसाचं काय सांगू शकत नाही. फुलपाडा डॅमवरती आलोय आणि आपला भाव आला धोपटवानी
मग काय चुक तू करतोस आहे?
भरलाय डॅम अजून पण. मग मगाशी पण पाऊस पडला.
हे बोल रे क्या
हे बघ समोर बघ कसं दिलंय तेव्हा तिकडे बारोंड्याचं मंदिर आहे रे, बारोंडा माऊली.
कसलं म्हणजे ते वरती आहे तो जाणार कुठून तिथे?
हां ते बघ तिथे आणि इकडे जीवदानीचं आम्ही सकाळी वरती होतो तिकडून.
जास्त चालत आलं नाही.
बाबा मी आहे ना इकडनं तिकडं गेलेलो आहे.
आम्ही त्या साईडला पण गेले तेव्हा तिथं
ते ऐकलंस काय?
होत
हा खरोखर
खेक तेव्हा खेकडं पकडायला जातात तिकडे, मासे बिसे पकडायला तिकडे जाते त्या साईडला.
इथनं आहे ना, इथनं तिकडे गेलेलो, तेव्हा पण पाणी नव्हतं.
पूर्ण पाणी भरलं आहे. मागच्या वेळी इकडे खेळत होते सगळेजण, पण अजून पण डॅम भरलेला आहे पूर्ण. शुभम भाई आ गया है विरार.
केस केस नवीन जरा स्ट्रेटनिंग केले मी आज.
गावाला गेला होता दोन दिवसासाठी.
काला आला आहे.
भात बीत भात बीत आणलंस की नाही?
हे आणलंय लिट्टी चोखा.
काय
लिट्टी चोखा इकडे दाखव ना.
कडवा चौथ.
कडवा चोख, कडवा चोख.
चला मंडळी, व्हिडिओ थांबवतोय. हा जास्त मोठा व्हिडिओ होतोय त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. भावड्या पण आलाय, आता भावड्या जाणार आहे घरी.
अरे बोल ना हे.
फोटो काढतोय आपला, याचा काहीतरी भलताच चालू आहे. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.